गणपती बाप्पा मोर्या असंच का म्हणतात तुम्हाला याविषयी माहिती नसेल तर ही माहिती नक्की ऐका गणपती बाप्पासोबत मोर्या का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावे गणपती बाप्पासोबत मोर्या शब्द कुठून जुळून आला यामागे एक जुनी कथा आहे महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परम भक्त होते मोरया गोसावी कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मत मतांतरे आहेत वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार मोर्या गोसावी यांनी बेचाळीस दिवस थेऊर इथं जाऊन कठोर तपश्चर्या केली ही तपश्चर्या बघून मोर्या गोसावी यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगितलं जातं आई वडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले चिंचवडच्या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये आंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या, त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे वयाच्या एकशे सतरा वर्षांपर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले परंतु वयोवृद्धापणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईल दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोऱ्या गोसावी स्नानासाठी गेले कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती देवांनी त्यांना दर्शन दिले ही मूर्ती मोऱ्या गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली त्यानंतर यांची समाधीही येथे बांधण्यात आली हे ठिकाण मोऱ्या गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते गणपतीसोबत येथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे की लोक येथे फक्त गणपती उच्चार न करता गणपती बाप्पा मोर्या अवश्य म्हणतात पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात गणपती बाप्पा मोर्या असे म्हटले जाते